आजच्या बुलेटिनमध्ये आपले सहर्ष स्वागत.
त्यांची भावना कशा पद्धतीने त्यांनी व्यक्त केली.
भारतीय टेनिस क्रिकेट विश्वात सर्वात मोठी असलेल्या माननीय केंद्रीय राज्यमंत्री चषक क्रिकेट स्पर्धेचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते चौठा हिरवा क्रीडा मंडळ मानकोली येथे शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी शानदार उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या गोलंदाजीवर वनमंत्री गणेश नाईक यांनी केलेली फटकेबाजी प्रेक्षकांना पाहावयास मिळाली. ही स्पर्धा एक मार्च ते बारा मार्च अशी दिवस रात्र चालणार आहे. या स्पर्धेत दोन फोर व्हीलर मोटारी व एकावन्न बाईक विजेते व भाग्यवान प्रेक्षकांना बक्षीस म्हणून दिल्या जाणार आहेत. त्यामुळे क्रिकेट खेळाडूंमध्ये स्पर्धेबाबत उत्सुकता आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने दरवर्षी भव्य क्रिकेट स्पर्धा भरवली जाते. तसेच कपिल पाटील यांना कायम ताकद देणार असे गणेश नाईक यांनी सांगितले. तसेच या कार्यक्रमासाठी शहापूर तालुक्यामधून शहापूर तालुकाध्यक्ष भास्कर जाधव, शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर, सतीशजी सापळे, प्रसिद्धी प्रमुख अतुल भोईर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. राम माली यांनी पत्रकारांचे विशेष असे आभार मानले. ठाणे सुविचार निवेदिका करुणा गगे.
तीस वर्ष ही स्पर्धा होते. प्रत्येक वर्षी ही स्पर्धा भव्य दिव्य होत गेलेली आहे. काय विश्वास आहे?
भारतीय जनता पार्टी भिवंडी तालुका आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आमच्या सगळ्यांचे आधारस्तंभ राज्याचे वनमंत्री, पालघरचे पालकमंत्री श्री गणेश नाईक साहेब यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. यापूर्वी ते अनेकदा या स्पर्धांसाठी आलेले आहेत. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्रीही देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या स्पर्धेसाठी नेहमीच हजेरी लावतात, यावर्षीही लावणार आहेत. खऱ्या अर्थाने दोन हजार दोन साली सुरू झालेली ही स्पर्धा हे जशी जशी राजकारणात माझी प्रगती होत गेली तशी तशी या स्पर्धेची प्रगती होत गेली आणि जिल्हा परिषद सदस्यापासून सुरू झालेली स्पर्धा आज माननीय केंद्रीय राज्यमंत्री या पदापर्यंत ही स्पर्धा पोहोचलेली आहे. खऱ्या अर्थाने या स्पर्धेचं आयोजन करण्याच्या पाठीमागे पार्श्वभूमी अशी आहे, ग्रामीण भागातल्या आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन देणं आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त टेनिसच्या बॉलवर न खेळता आपल्या मुलांनाही या माध्यमातून प्रोत्साहन दिल्यानंतर I P L, कसोटी, वन डे अशा क्रिकेटमध्ये खेळण्याची संधी मिळाली. याच्यासाठी त्यांच्यामध्ये जे गुण आहेत त्या गुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन खऱ्या अर्थाने केलं जाते आणि एक आकर्षण असावं म्हणून प्रत्येक वर्षी या स्पर्धेमध्ये जे बक्षिसं दिली जातात त्या बक्षिसामध्ये वाढ होत गेलेली आहे. मागच्या वर्षी एकवीस काय एकतीस बाईक होत्या, यावर्षी एकावन्न आहेत, दोन कार आहेत, अजून आकर्षक बक्षिसं आहेत. देशामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारच्या बक्षिसांची रेलचेल ही या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. मी आपल्या माध्यमातून सगळ्या खेळाडूंना या स्पर्धेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने सगळ्या देशाच्या कानाकोपऱ्यातले खेळाडू या ठिकाणी येऊन खेळ खेळतात आणि एक प्रकारे प्रेक्षकांना सुद्धा ह्या क्रिकेटच्या स्पर्धा बघणं म्हणजे एक पर्वणी आहे. आणि निश्चितपणाने इथला क्रीडा समीक्षक किंवा प्रेक्षक हा रसिक आहे आणि भिवंडी तालुक्यामध्ये क्रिकेटवर प्रेम करणारे लोक खूप आहेत आणि त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने ही पर्वणी आहे. निश्चितपणाने याच्यातून प्रेरणा घेऊन अजून चांगले खेळाडू तयार होतील असा मला विश्वास आहे.
सर, बदलापूरची एक सोसायटी आहे, त्या ठिकाणी स्थानिक खासदार जे आहेत बाळाभाऊ म्हात्रे त्यांनी अनधिकृत ठरवली, खूप गोंधळ त्या ठिकाणी झाला होता.
टेनिस क्रिकेट
प्रकरण तुमच्या सुद्धा कानावरती आलंय, अनेक नागरिकांच्या तक्रारी आहेत.
मी त्या सोसायटीला भेट देणार आहे. खरं तर काय डोक्यावर हात मारण्याच्या सारखी परिस्थिती आहे. म्हणजे लोकांनी कसा लोकप्रतिनिधी निवडून दिलाय, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही आणि कोणाच्या आकलेचे दारही तोडायचे नाही. त्या बिल्डिंगला ओशी आहे, ती बिल्डिंग अनधिकृत आणि धोकादायक ही कशी काय ठरव ठरवू शकतो, एक एक लोकप्रतिनिधी कशी ठरवू शकतो, मला काही कळलं नाही. आणि जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं, मी आजही लोकमतला बातमी आलेली आहे की जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर आपलं काम काय आहे, एखादी इमारत जर धोकादायक बिल्डरच्या हितासाठी ठरवली जात असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून आपण जनतेच्या पाठीशी उभं राहिलो आणि सुस्थितीत असलेली इमारत धोकादायक ही कोणासाठी ठरवायची होती हेच काही कोणाला कळत नाही. आणि म्हणून राजकारण करताना विकासाकडे केंद्रबिंदू ठेवून जर राजकारण केलं तर अशा गोष्टींकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. पण यांचं विकासाकडे लक्ष नाही, यांचं लक्षच अशा गोष्टींकडे आहे. जिथे जाल तिथे तक्रारी तक्रारी तक्रारी, याच्या पलीकडे दुसरं काही केलं नाही. हे जनतेच्या आता सात आठ महिन्यातच लक्षात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने तिथं राहणाऱ्या सोसायटीच्या आपल्या रहिवाशांच्या पाठीशी खंबीरपणाने भारतीय जनता पार्टी उभी राहील. मी स्वतः एक दोन दिवसामध्ये तिथं जाऊन भेट देऊन त्यांना शाश्वत करणार आहे. तुम्हाला काही चिंता करण्याचं कारण नाही, तुमची इमारत सुस्थितीत आहे, त्यामुळे कोणी किती पत्र दिली तरी कोणाच्या पत्राने इमारत धोकादायक ठरत नाही. उगीचच जनतेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी काहीतरी हेतूने केलेलं हे कृत्य आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
टेनिस क्रिकेटला चांगला वाव मिळतोय हे खरं आहे आणि सीझन क्रिकेटकडे वळावं हे देखील आपला उद्देश आहे, परंतु भिवंडी शहरामधील असलेले एक चांगलं स्टेडियम धूळ खात आहे, दुरावस्थेत आहे.
मी अनेक बातम्या बघितल्या. खऱ्या अर्थाने पूर्वी भिवंडी नगरपालिकेने स्वर्गीय माजी आमदार परशुराम धोंडू टावरे साहेब यांच्या नावाने ते स्टेडियम उभं केलं होतं. खरं ठाण्यानंतर कुठल्या शहरात स्टेडियम नव्हतं, ते भिवंडी शहरात झालं.
आता कल्याणसारख्या मोठ्या महापालिकेमध्ये पण नाही, नवी मुंबईला झालं. अनेक अशा महापालिका आहेत त्याच्यामध्ये स्टेडियम नाही, ते सांभाळता आलं नाही. त्या त्या वेळच्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्याच्याकडे लक्ष केंद्रित करायला हवं होतं. आणि महत्वाचा मुद्दा असा आहे की क्रिकेट क्लब त्या ठिकाणी आहेत, पण त्या क्रिकेट क्लबचे लोकही ग्रामीण भागामध्ये प्रॅक्टिसला यायला लागले, अशी दुरवस्था झाल्यामुळे मी आता राज्याचे वनमंत्री या ठिकाणी आहेत, त्यांना निश्चितपणाने ही माहिती देऊन राज्य सरकारकडून काही निधी आपल्याला आणता आला तर निश्चितपणाने आणू.
मोबाईल मोबाईल थोडा मागे घे, मोबाईल मागे घे.
ए मोबाईल कोण आहे?
येडा.
कपिल पाटीलला माजी केंद्रीय राज्यमंत्री वगैरे चषक भरण्याची गरज नाही. कपिल पाटील चषक तरी नामाने टॅगलाईन तरी कपिल पाटलाला ओळखणारा पुणे जिल्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कपिल पाटलाला ओळखणारे राजकारणातले, समाजकारणातले लोक आहेत. ही स्पर्धा दोन हजार पाच पासून सुरू झाली, वीस वर्ष सुमारे, आणि कणाकणानं जी काय इव्हेंट आहे हा कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेला आहे. समाजाचं एकूणच बळकटीकरण व्हावं, नुसतं शरीराने तर मनाने सुद्धा तरुण वर्ग मजबूत व्हावा या उद्दिष्टानं कपिल पाटलांनी या स्पर्धा आयोजित करण्यासाठी कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केलं. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी देशाला तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर जगाच्या पाठीवर मानाचं सन्मानाचं स्थान निर्माण करून दिले. आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याच मंत्रिमंडळामध्ये आम्ही आत्मविश्वासानं काम करत आहोत. महाराष्ट्र आता थांबणार नाही या टॅगलाईन प्रमाणे एकूणच महाराष्ट्र हा सामर्थ्यवान राज्य आहे. महाराष्ट्राकडे भारताच्या कानाकोपऱ्यातल्या लोकांच्या नजरा लागतात किंवा परदेशामधल्या लोकांच्या सुद्धा नजरा आहे. महाराष्ट्र सामर्थ्यवान होईल. आता कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केली की कपिल पाटलांना पुन्हा, तर भविष्यकाल कपिल पाटला हे मी आत्मविश्वास आहे. कधीतरी जीवनामध्ये कधीतरी असा एक प्रसंग येतो, कधी अजाणतेपणे आपण बेसावध असताना आपल्याला कोणीतरी धक्का देतो आणि आपण पडतो, पण ते नेहमी पडण्यासाठी नाही. आता कपिल पाटील अलर्ट, कॉशियस आहे, सतर्क आहे आणि कपिल पाटलाच्या पाठीमागे राजकारण एका बाजूला ठेवा, परंतु जी मित्रत्वाचं किंवा एका चांगल्या विचाराचं नातं म्हणून गणेश नाईक ताकदीनं कपिल पाटलाच्या पाठीमागे उभा आहे.
जरी राजकारणामधून कपिल पाटलाला जरी काही ठिकाणी अपसेट व्हावं लागलं, परंतु समाज जीवनामध्ये कपिल पाटलाचा जो पद आहे, कद म्हणजे उभारी उंची ती कायम राहील आणि ती कायम राहण्यासाठी गणेश नाईक कपिल पाटलाच्या समेत राहील. कपिल पेक्षा मी वयाने मोठा आहे, समाजकारणामध्ये सुद्धा मी सिनियर आहे, राजकारणामध्ये सिनियर आहे, पण कपिलला आशीर्वाद देण्याचा माझा अधिकार आहे आणि तो मी कायम दिलेला.
तर ज्या पद्धतीने आपण यापूर्वी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री असताना प्रत्येक तालुक्यामध्ये आपण जनता दरबार भरवत होता, आता यापुढे आपला ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जनता दरबार भरवण्याचा मनोज आहे.
हे बघा, पालघर जिल्ह्यामध्ये एक दरबार झाला, नवी मुंबईत काल एक झाला, नवी मुंबईत दोन झाले, ठाणे शहरामध्ये एक झाला. आता पुढची तारीख ठाण्याची मी जाहीर केलेली आहे, पालघरची केली, नवी मुंबईची केली. तर फक्त तुम्हाला मी ती तुम्ही माझा तुमचा व्हॉट्सअप नंबर द्या, त्या तारखेतून एकूण एक तालुक्यात मुरबाडला जाईन, शहापूरला जाईन, भिवंडी, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर, इकडे वसई, विरार, वाडा, मोखाडा, तलासरी, एकूण एक तालुक्यात मी पालकमंत्री असताना पंधरा या जिल्ह्याचा मॅक्झिमम कालखंड सिनियर पालकमंत्री ह्या गणेश नाईक पंधरा वर्ष पंधरा वर्ष कोणी पालकमंत्री नाही झालेला नाही आणि भविष्य कालामध्ये होईल की नाही मला शंका आहे. काय बोलतो मी? आणि शेवटी ज्यांना उभारी घ्यायची असते ती उभारी घेण्यासाठी फक्त परमेश्वराची कृपा असावी लागते आणि सच्छीलता असावी लागते आणि ती सच्छीलता मी विनम्रपणे सांगतो आमच्यामध्ये आहे. आणि हे महायुतीचं सरकार हे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि राहिलेले राहिले साधारण म्हणजे अडतीस मंत्री ही ताकदीनं पुढे सरसावतील आणि राज्याची प्रगती करतील असा विश्वास व्यक्त करतो.
दादा, ज्यांनी प्रवेश केला त्यांना काय रिस्पॉन्स होईल?
अरे त्या लोकांचं भवितव्य सिक्युअर्ड झालं, सिक्युअर्ड म्हणजे सुरक्षित झालं. आता कपिल पाटलांच्या मैदानावर झाले पटलांना आणि गणेश नाईकच्या हस्ते झाले, तर कपिल पाटलांना त्याचा जितका अधिकार आहे तितका गणेश नाईकांवर. कधीही रात्री अपरात्री या, गणेश नाईक तुमच्या मदतीला पुढे सरसावे. ओके,
सर, ज्या ताकदीचा तुम्ही उल्लेख केला ती नेमकी मंत्रिपदासाठी असणार आहे, कोणत्या मंत्रिपदासाठी?
कोणाची?
ज्या ताकदीचा तुम्ही विश्वास
अरे बघूया ना. जन हे बघा, जनता ही सार्वभौम आहे, जनतेच्या पुढे कुठल्याही व्यक्तीचं चालत नाही आणि जनता योग्य वेळी योग्य माणसाला सन्मानाच्या पात्र तयार करते आणि मला विश्वास आहे की कपिल पाटलाला ही जनता त्या सन्मानाचे पात्र करेल. पक्षाचं नेतृत्व सुद्धा ती जनतेची इच्छा पूर्ण करेल.
साहेब, आत्ताच तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केला, जिल्हा परिषदेच्या वेळी तुम्ही कपिल पाटील यांच्या पाठीशी उभे होता, त्यावेळेस भल्या भल्यांचा विरोध तुम्ही अंगावरती घेतला. आता जरी पुन्हा विरोध झाला तर कुठले तुम्ही जे पक्षाच्या अंतर्गत असतील की बाहेरचे असतील?
बघा, पक्षातल्या लोकांचा विरोध कपिल पाटलाला होईल असं मला वाटत नाही. आणि महायुतीच्या लोकांसुद्धा, परकीय लोकांनी सुद्धा, परपक्ष ज्याला आपण ज्याला आता अपोजिशन पार्टीच्या लोकांनी विरोध केला, तो विरोध समाजकार्याने मोडून काढून जे आम्हाला पाहिजे ते आम्ही करू.
रे. ओके.
Thank you.